अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील gopalchavadi भागामध्ये आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. आज आपण gopalchavadi परिसरामध्ये आहोत आणि भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त gopalchavadi ग्रामपंचायत या ठिकाणी सरपंच सुरेखा लाखे यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त घेतलेला हा वृत्तांत.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काल gopalchavadi येथे माझी सरपंचपदी निवड केल्याबद्दल आदरणीय आमचे पॅनल प्रमुख साहेबराव पाटील सेलूकर तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील सर्व नागरिक यांचे मी खूप खूप आभार मानते. पुन्हा एकदा सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय हिंद, जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी गावचे प्रथम नागरिक सरपंच, उपसरपंच, त्यानंतर माजी सरपंच, सदस्य, त्यानंतर अंगणवाडी महिला तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच तरुण देखील या ठिकाणी आज या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त या ध्वजाला उपस्थित होते. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.
अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.